छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड तालुक्यातील सकल हिंदू समाज बांधवांच्या तर्फे मूक मोर्चा हा तहसील कार्यालयावर नेण्यात आलाय. बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक असलेल्या हिंदू, बौद्ध, जैन, शीख, सिंधी इत्यादी बांधवांवर आतंकवाद्यांकडून माणुसकीला काळीमा फासणारा जो अत्याचार होत आहे त्याचा तीव्र निषेध म्हणून बोदवड तालुक्यातील समस्त सकल हिंदू समाज बांधवांनी तहसीलदार यांना गांधी चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढून निवेदन दिले. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशामध्ये धर्मांध कट्टरवाद्यांकडून खूप मोठ्या प्रमाणावर धार्मिक हिंसाचार होत आहे. धार्मिकतेच्या आधारावर तेथील अल्पसंख्याकांना लक्ष्य करून त्यांच्यावर भयंकर अमानुष असा अत्याचार सुरू आहे. श्रद्धास्थानांची तोडफोड करून देवीदेवतांची विटंबना केली जाते. या हिंसाचारामध्ये अल्पसंख्याक महिलांवर बेधडकपणे बलात्कार, त्यांच्या कपड्यांचे अत्यंत विकृत प्रदर्शन करीत असल्याचं दिसून येत आहे. अल्पसंख्याकांना मारून त्यांचे मृत शरीर भर चौकामध्ये लटकवले जाते. अक्षरशः शैतानालाही लाजवील अशी माणुसकीला काळीमा फासणारी कृती हे नर पशु निर्धास्तपणे करत आहे. माणुसकीला वाचवण्यासाठी भारत सरकारनं या सर्व पाशवी हिंसाचाराच्या गांभीर्याने विचार करावा, यासाठी सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये भारत सरकारने बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेसाठी ताबडतोब पावले उचलावीत, वेळ पडल्यास आवश्यक ती कार्यवाही करावी. बांगलादेशातील भयावह असुरक्षित वातावरणामुळे जीव वाचवण्यासाठी सीमेवर जमा झालेल्या अल्पसंख्याक समाजासाठी भारत सरकारनं छावण्या सुरू कराव्यात. गेल्या काही दिवसांतील भारतामध्ये घडणाऱ्या काही घटना पाहिल्यास असे निदर्शनास येते की या विकृत शक्ती येथे सुद्धा असाच हैदोस माजवण्याचा प्रयत्न करत आहे. अरविंद वैश्य, यशस्वी शिंदे यांचीच उदाहरणे आहेत. यामुळे अशा घटना थांबवण्यासाठी कठोर कायदे करून त्यांची अंमलबजावणी व्हावी. सकल हिंदू समाज बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या स्थितीबाबत चिंतित असून भारत सरकारने या मागण्यांची गांभीर्याने दखल घेऊन त्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बांगलादेशातील या घटनांचा निषेध म्हणून बोदवड येथील सकल हिंदू समाज एकत्रित येऊन संपूर्ण बोदवड शहर कडकडीत बंद होते. महामहिम राष्ट्रपती महोदया, भारत सरकार यांना तहसीलदार साहेब यांच्या मार्फत निवेदन देताना बोदवड नगरीतील व्यापारी संघटनेचे अध्यक्ष गोपाल शेठ अग्रवाल, केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष अतुलभाऊ अग्रवाल, बोदवड तालुका संघचालक आणि उद्योजक हरिओम शेठ जयस्वाल, पृथ्वीराज गाडे, विहिप बोदवड, प्रतिष्ठित व्यापारी वर्ग, डॉक्टर आणि शेकडो तरुण या मोर्चाला उपस्थित होते. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांचे कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. अमोल देशमुख यांनी विषय समजावून सांगितला. विविध समाजसेवक, हिंदू समाज संघटनांचे प्रतिनिधी सुद्धा यावेळी उपस्थित होते.
गौतम भगवान बुद्ध व ज्यांनी ह्या रयतेतली गवताची काडी देखील स्वतंत्र व्हावी म्हणून स्वराज्याचा लढा दिला, तर छत्रपती शिवाजी महाराज.
नाव याचे.
या सगळ्यांचा जर विचार आपण अनुभवला, ऐकला आणि बघितला असेल तर तो एकच होता की या जीवसृष्टीमध्ये मानवता जपल्या गेली पाहिजे, मानवता जिवंत राहिली पाहिजे आणि मानवतेचं संवर्धन झालं पाहिजे. आणि बस त्याच विषयाचा आशय घेऊन आज आपण बोदवड तालुक्यामध्ये आपल्या शेजारील राष्ट्रामध्ये जे अल्पसंख्याक समाजावर अन्याय होत आहे, त्यांच्यावर अत्याचार होत आहे, म्हणजे एक प्रकारे कुठंतरी मानवतेला काळीमा फासण्याचं काम होत आहे. आणि तसं होऊ नये म्हणून इथला सकल केवळ हिंदूच नाही तर ज्याच्या हृदयामध्ये मानवता जिवंत आहे, मानवता जिवंत ठेवण्याची इच्छा आहे, तो जमलेला आहे. या इच्छेने की आम्ही त्या गोष्टीचा आणि त्या कृतीचा जाहीर निषेध नोंदवतो आणि प्रशासनाच्या माध्यमातून राष्ट्रपती साहेब यांना, महोदयांना एक विनंती करतो की तुम्ही ह्या विषयामध्ये दखल घालावी व आमच्या सीमेलगत असलेल्या राष्ट्रांमध्ये जो आज अत्याचार होतोय अल्पसंख्याकांवर तो होऊ नये यासाठी प्रयत्न करावा, जेणेकरून मानवता जिवंत राहील, मानवतावाद जिवंत राहील. इतकंच बोलतो आणि माझ्या शब्दांना स्वल्पविराम लावतो व पोलीस प्रशासनाचे देखील आभार मानतो की त्यांनी व्यवस्थितपणे सगळं व्यवस्थापन.
केली जात आहे. हा हिंसाचार अल्पसंख्याक महिलांवर बेधडकपणे बलात्कार, त्यांच्या कपड्याचे अत्यंत विकृत प्रदर्शन करीत असल्याचे दिसत आहे. अल्पसंख्याकांना मारून त्यांची प्रेते भर चौकात लटकवली जात आहे. अक्षरशः सैतानालाही लाजवेल अशी माणूस माणुसकीला काळीमा फासणारे हे कृत्य आहे. नरपशु निर्धास्तपणे करीत आहे. माणुसकीला वाचवण्यासाठी भारत सरकारने या सर्व पाशवी हिंसाचाराचा गांभीर्याने विचार करावा. त्यासाठी आम्ही खालीलप्रमाणे मागण्या आपल्यासमोर ठेवत आहे. पहिली मागणी, भारत सरकारने बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेसाठी ताबडतोब पावले उचलावी. वेळ पडल्यास आवश्यक ती कारवाई करावी. बांगलादेशात भयावह व असुरक्षित वातावरणामुळे जीव वाचवण्यासाठी सीमेवर जमा झालेल्या अल्पसंख्याक
आज बी माईकची गरज नाही काका तिला.
हम्म.
समाजासाठी भारत सरकारने छावण्या सुरू कराव्या.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वर वाणी, जळगाव बोदवड.